गुरांप्रमाणे आदिवासी विद्यार्थ्यांची वाहतूक, जीवावर उदार होऊन शिक्षणासाठी प्रवास. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम आणि आदिवासी बहुल भागांमध्ये शिक्षणाची गंगा पोहोचवण्याचे सरकारचे प्रयत्न असले तरी प्रत्यक्षात अद्यापही अनेक विद्यार्थी जीव धोक्यात घालून शिक्षणासाठी प्रवास करत असल्याचे चित्र समोर येत आहे. मोलगी गावातील ही घटना त्याचे जिवंत उदाहरण ठरत आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील नायडोंगरी येथील आदिवासी आश्रमशाळेत शिक्षण घेणारे 40 विद्यार्थी, मुले व मुली अक्षरशः मालवाहू ट्रकने शाळेत जाताना दिसून आले. गुरामेंढ्यांप्रमाणे वाहनात भरलेले विद्यार्थी कोणत्याही सुरक्षेविना प्रवास करत होते. ही बाब अत्यंत गंभीर व धक्कादायक आहे. या प्रकारातून शासनाच्या सर्वांगीण शिक्षणाचा दावा फोल ठरताना दिसतो. दुर्गम भागातील विद्यार्थी शिक्षणासाठी किती कठीण परिस्थितीला तोंड देतात हे यावरून स्पष्ट होते. विशेष म्हणजे वाहन चालक किंवा आश्रमशाळा प्रशासनाने कोणतीही सुरक्षितता न बाळगता केवळ मालवाहू ट्रकमधून विद्यार्थ्यांना वाहतूक केली. आदिवासी विकास विभाग, शिक्षण विभाग आणि वाहतूक प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. विशेषतः आदिवासी विकास मंत्री यांनी या गंभीर प्रकाराची दखल घ्यावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी होत आहे. दुर्गम भागात शिक्षणाची ग्वाही देणाऱ्या शासनाच्या योजना जर प्रत्यक्षात अशा धोकादायक प्रकारांमध्ये रूपांतरित होत असतील तर आदिवासी विद्यार्थ्यांचे आयुष्य आणि शिक्षण दोन्ही धोक्यात येते. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
काय नाव आहे तुझ्या?
युवराज विशाल ओडवे.
कुठून आले?
मोलगी.
आणि कुठे जाते?
चाळीसगाव.
कुठे म्हणजे आश्रमशाळेत शिकता तुम्ही?
हा.
तर तुम्हाला बसने नाही घेऊन जात आहे का?
हा.
हा?
हो.
किती जण आहे तुम्ही?
40.
बसने नाही घेऊन गेले तुम्हाला? बस नाही आली का घ्यायला?
नाही.
हा.
स्पेशल करून घ्या.
हा.
ट्रक रोका था कारण ती एक आश्रमशाळा आहे, ती ते घेऊन जात होते आणि त्या ड्रायव्हरकडे लायसन्स नव्हतं, तर त्यामुळे ती RTOला सांगितलं एक चौकशी करण्यासाठी आणि मुलांना सेफली घेऊन जाण्यासाठी STला सांगितले आणि ते बस मला वाटते घेऊन गेली आहे मुलांना. त्यांचे आश्रमशाळेचे जे HM होते त्यांच्यासोबत पण आम्ही बोललो आणि POITDP सोबत पण बोललो. फक्त पालकांना माझी विनंती आहे की मुलांना जेव्हा आपण शाळेमध्ये घेऊन जातो आणि आश्रमशाळेला पण ही इन्स्ट्रक्शन आहे की त्यांचा सेफ प्रवास करून घेणार, कारण मुलगीपासून नाशिक खूप लंबा रस्ता आहे, आणि सेफ्टी आणि डिग्निटी सोबत आपल्याला कसं प्रवास करायचं यासाठी आश्रमशाळा आणि पालकांना व्यवस्थित समन्वय साधून हा पुढच्या वेळापासून केला पाहिजे. आणि काही प्रॉब्लेम आहे की कृपया करून आम्हाला सांगा, आम्ही ST buses arrange करून आम्ही एन्श्युअर करू की त्यांना सेफली आम्ही तुमची शाळापर्यंत पोहोचवू.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.